हाय नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो. ही बोलायसाठी मला अवघड जात आहे माझ्यासाठी. मी कशासाठी बोलली ही पण तुम्हाला सांगते, कारण की आता कसं आहे, आपलं पहिल्यापासून साधारणपणे दोन अडीच वर्ष होत गेलं आपण सोशल मीडियावरती ह्या यूट्यूब चॅनल ओपन केलेला. तेव्हापासून आपण हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींनो म्हणजे आपलं म्हणून आपण चालतो की आपले आहेत बाबा, जशी रक्तामासाची जसे आपले असतात ना तसे जोडलेले नाते सुद्धा आपले असतात ते, बरोबर आहे का नाही? तसंच हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींनो म्हणजे भावा बहिणींनो भावाचा आणि बहिणींचा तुम्हाला दर्जा देत असतो. त्यात मस्त आपण भावा बहिणीनंच म्हणतो, पण कुणाला ते चांगलं वाटतं, कुणाला ते वाईट वाटतं. आता काय भाऊ बहीण काय म्हणतात की तुपे आणि मिसाळ फॅमिलीचा एकच कोड आहे काय, तर हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींनो. आता जी नातं जोडले तर त्या नात्यानुसारच बोलणार ना आपण भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही? तर म्हणलं आता आता तुम्हाला सांगते मी हाय नमस्कार मित्र आणि मैत्रिणींना म्हणली, बरोबर आहे का? त्यात सुद्धा मला नावं ठेवते. ती बोलायला लागली ना मी तरी पण मला नावं ठेवते की म्हणतात की हे काय नवीनच आता, हे काय मित्र मैत्र मित्र आणि मैत्रिणी आणलं हिनं, बोलता बोलता नवीनच बोलत्यात, ह्यांचं काय बाबा अंदाजच लावू शकत नाही, ही काय बोलतात ह्याचा काय तपासच लागणार नाही, असं तसं पण बोलून मोकळे होते मला, बरोबर आहे का नाही? म्हणजे असं वागलं तरी पण चोरी आहे, तसं वागलं तरी पण चोरी आहे, असं का बरं भावा बहिणींनो? आता आपल्या तोंडात ही शब्द पडलेले आहेत भावा बहिणींनो, तर भावा बहिणींनो म्हणल्यानंतर ना भावा बहिणींनाच म्हणणार ना आपण, बरोबर आहे का नाही? तर त्यात असू द्या चला. आणि आज नवीन लावा म्हणलं कधीतरी काजल, तसं तर काजल मी लावतच नाही पहिली गोष्ट तर. बघा तुम्ही म्हणजे कुठला सणवार असला किंवा काय असलं, मी किती म्हणजे असं साडी घालून मेकअप केला किंवा काय झालं तरी काजळ काय माझ्या डोळ्यामध्ये कधीच नसतं, मी लावतच नाही. कधीतरी चुकून हुकून लावलं तर मी लावत असते. तसंच आज काय झालं म्हणजे एक प्रयोग असतो तो, आता ते कुणाला खरं वाटेल किंवा खोटं वाटेल हे नाही मला सांगता येणार. जसं नेत्रंजन असतं ना, आता नेत्रंजन तुमच्या दाजीला मी नेत्रंजन आणायला सांगितलं होतं, पण ते नेत्रंजन काय आपल्या इथं मेडिकलमध्ये भेटलं नाही, त्यामुळे काय त्यांनी आणलं नाही. मग होतं काजळ, ती माझं असं डोळं जर जळजळ करायला जर लागलं ना, आपलं डोळं जर जळजळ करायला लागलं तर ती थोडंसं काजळ किंवा नेत्रंजन लावलं म्हणल्यानंतर नाही ना डोळ्यात जर आपल्या काय गेलेलं असेल आव चुकून लय असं एकदम नाजूक नाजूक. आता कसं सिटीमध्ये खेड्यामध्ये जरा फरकच पडतो. आता माझं जे घर आहे ना एकदम असं रानाच्या ठिकाणी आहे, सगळा धूळ फुफाटा माती. आता मी माझं घरच बघा, मी घर किती वेळा जरी झाडलं ना तरी आत्ता झाडलं आणि परत अजून थोड्या वेळाने झाडायचं म्हणलं ना तरी पण मी माझ्या घरात सगळी पूर्ण मातीच निघणार, कारण की रान जवळ आहे आणि मग आपण उकड्यामुळं दारा दारा खिडक्या ही आपल्या उघडे असतात, ते आपण कंटिन्युअली ला लावून घेत नाही, त्यामुळं दारा खिडक्या उघडे असतात. तर मग ती उघडे असल्यानंतर जी माती ही आहे असं वारं हवा.
फुफुटा उडून येतो. मग आव चुकून आपल्या डोळ्यात पण कधीतरी असं असं गेलेलं असतं काहीतरी माती ही, मग ते आपल्याला काय होतं डोळ्यात असं टोचल्यासारखं होतं सारखं कचकच कचकच. त्यामुळं मग मी काय केलं तर थोडंसं काजळ लावलं होतं. तर आज काजळ लावलेलं मी दिसलं की त्यात मला काय भावा बहिणींना चांगलं सांगितलं, खास मा भावानीने पण माझ्या बहिणींना चांगलं सांगितलं, कुणी त्यात टोमणा देण्याचा प्रयत्न केला. तर <laughs> एक जणी तर त्या काय म्हणले माहिती का, आज हाडळीन लई नटली आहे. <laughs> म्हणजे मी हाडळीन मी लई नटली, काय नटलं होतं तर फक्त काजळ लावलं होतं. कशासाठी, तर डोळ्यात माझ्या कचकच करते त्यासाठी मी थोडंसं काजळ लावलं होतं. ती पण गेलं काजळ आहे का, थोडासा जरी चेंज दिसला तरी पण तिथं बिना तिथं नावं ठेवतात. हाय असं जर राहण्याचा प्रयत्न केला, आता गावन ही आपलं माझं कंटिन्युअली तर गावन हेच असतं, तर ती घालून व्हिडिओ काढायचं म्हणजे रोजचा ही जरी असं व्हिडिओ काढायचं म्हणा तरी पण तिथं नावं ठेवतात. आता गेल्या वेळेस तर <laughs> एक ताई का दादा होता काय माहिती, मला काय माहिती की महाराष्ट्रातलं सरकाराने म्हणजे सरकारने ह्याची नोंद घ्यावी की गावन आहे ना, गावन हा प्रकार बंद केला पाहिजे. काय म्हणजे खरंच उगं ते म्हणत ती बाराची बारा तोंड असते ती, आणि कोण काय बोलल कोण काय नाही बोलल याचा कधीच अंदाज लागू शकत नाही. खरंच लय अवघड आहे. तर असं आज तुमच्या दाजीला लय उशीर झाला कामावर यायला भाऊ बहिणींना. दळण आणले हे कोण, आता ही ज्वारीचं दळण आहे का गव्हाचं दळण आहे ते काय मला सांगता नाही येणार, कारण की ते कामावर येऊन हातपाय धुण्या धुण्यासाठी गेलेलं आहे तर बाहेर. आता कसं आहे साधारणपणे ते आता पावणे नऊ सा म्हणजे हा नऊ पावणे नऊ नऊ वाजत आले ते काही कमी, त्यांना यायलाच साधारणपणे आठ वाजलेले आहे. त्या मग दमून रमून आल्यानंतर ना आता तुमचं दाजी जर कामावरनं जर घरी आलं, आता त्यांना कामाचा लोड पडला असेल कदाचित किंवा काय झालं असेल, मग आल्याला आपण बोलायचं म्हणल्यानंतर ना पण तुमच्या दाजीला म्हणजे अशी चिडचिड व्हायला सारखी होती, त्यामुळं काय मी जास्त बोलण्याचा प्रयत्न करत नाही. तर मी म्हणजे मी विचारलं तर कसं आहे आपलं विचारायचं काम आहे, त्यामुळे मी विचारलं त्यांना, म्हणलं की आज का उशीर, म्हणलं आज आठ वाजल्या, म्हणलं कसं काय बरं, तर म्हणलं की आता काय तुला सगळ्या गोष्टी तुला सांगत बसू का, मला म्हणलं सगळ्या गोष्टी तुला सांगत बसू का, हाय आमच्या हाय का आमच्या तोंडात कोणी हाणायला राजी, म्हणजे विचारलं तरी बी चोरी आणि नाही विचारलं तरी बी चोरी. काय नाही मी आपले ग बसली कुठं म्हणलं भांडणाला काळा तोंड करत बसता. आता कुठं आपलं तुम्हाला सांगते वादेवाद जरी ती काय बोललं तरी आपण काय बोलत नाही. मी खरं तर सांगायला गेलं तर मी एकदम असं शांत राहून जगण्याचा प्रयत्न करत असते. खरं सांगायला गेलं तर खरंच भावा बहिणींनो नको वाटतं डोक्याला, एकतर आपल्या सहन बी होत नाही आता ती. म्हणजे पहिलं होती म्हणजे सारखी आमची ही असायची बरं का, तू तू मी मी सारखी भांडणं असायची तुमच्या दाजीची माझी माझी.
पण आता आहे ना, जरी त्यांनी काय बोललं ना तरी मी काय बोलत नाही. मी नादाला लागायचं सोडून दिले. मी असं कोपरापासून हात जोडलेला आहे इथं. मग त्यांना मी विचारलं, म्हणलं की आज लय उशीर झाला का, इतक्या उशीर आला हो, काय झालं? तर मला म्हणलं की सगळ्या गोष्टी काय तुला सांगत बसू काय म्हणलं मी, असते त्या माणसाच्या काय अडचणी. बरं म्हणलं ठीक आहे, ओके ठीक आहे म्हणलं, चालतंय, तुमचे आहे ना, जसं असेल तसं सांगू वाटलं सांगा, नाही सांगू वाटलं नाही सांगा, नका सांगू म्हणलं. जोर जबरदस्ती नाही म्हणलं माझी, बरोबर आहे ना. जोर जबरदस्तीने जर सांगायचं, जोर जबरदस्तीने जर विचारायचं म्हणलं तर मग तिथं वादिवाद लागणार. मग वादिवादापासून आपल्या दहा हात लांब राहिलेलं कधी पण चांगलं, खरं आहे का नाही? भांडणं करण्या भांडणं करण्यापेक्षा आपलं बोलती बंद केलेली, आपल्या तोंडाला चिकटपट्टी लावून बसलेली, आपली बत्तीशी ग बसलेली कधी पण चांगली, हे का नाही? त्या दिवशी मी एक व्हिडिओ बनवला होता, मी मपलं तुपलं म्हणलं होतं. मपल्याने फोन केलेला होता, म्हणजे मपल्यानं फोन केलेला होता मपल्या आईला, पण मपल्या आईनं काय मपल्याला दुसऱ्याच्याच सांगू राहिली ती. मी जी ही भाषा मी काहीतरी बोलली होती, तर आता ती मला बऱ्याच भाऊ बहिणींनी विचारलं होतं की ती ही कुठली नवीनच भाषा तुझी आली, <laughs> ही कसं काय अचानकच नवीन बोलायला लागली, असं त्यांचं म्हणणं होतं मला. तर ही जुनी पूर्वीची जी लोकं होती, म्हणजे आमच्या म्हणजे आमच्यातली जी जुनी पूर्वीची अशी लोकं होती ना, ती तुम्हाला सांगते मपलं तुपलं आकडं ये तकडं जा, अशी पहिली पहिलीची जी लोकं होती ना, ही पहिलीची लोकं ही अशी बोलत होती. म्हणजे आमची आजी आजोबा, आजीनं तर काय मला आठवत नाही बरं का, म्हणजे कधी कधी आमचा आजोबा हे असं बोलायचं, मपलं मपलं तुपलं आपलं, आकडं ये तकडं जा, आकंड आलं तकडं गेलं, तकडं गेलं आकडं आलं, ही म्हणजे अशी एक भाषा होती. त्यातलं थोडंसं पॉईंट म्हणजे सहसा मला पण काही एवढी जमत नाही, कारण की आपल्याला सरळ आणि अशी सोपी अशी मराठी भाषा म्हणजे बोलण्याची सवय असल्यामुळं मला डायरेक्टली असं भाषा बोलायला येते. आणि तशी जर भाषा बोलायचं म्हणलं, आकडं ये तकडं जा, मपल्यानं सांगितलं, तपल्यानी मला सांगितलंच नाही, तपली ही अशी, मपली मी अशी, म्हणजे असं जर बोलायचं म्हणलं ना तर ही भाषा बोलण्यासाठी भरपूर असं अवघड वाटतं, कारण की आपल्या तोंडातच नाही ना कधीही. आता आईला आहे ना, म्हणजे माझी आई आहे ना, तिला ही भाषा म्हणजे बऱ्यापैकी ती बोलती, कारण की तिला येते, पण मला काही एवढं जमत नाही, पण तरी त्यातली त्यात मी थोडासा बोलता बोलता बोलली होती. असू दे चला. आता हे दळण कशाचं आहे आणि कशाचं नाही, कारण की दोन्ही सेम पिशवी आहे त्या, आणि गव्हाचं आणि ज्वारीचं मी दळण दिलं होतं. पण आता हे कुठनं कामावर नाही त्यांनी आणलंय का आणलंय का हिथं ठेवलेलं आणलंय हे काय मला माहीत नाही, कारण की तुमचं दाजी कामावरनं आलेले, हातपाय धुवायला गेलेलं आहे, तर ते हातपाय धुवून आल्यानंतर ना मग मी त्यांना विचारते, त्यानंतरच मी डब्यामध्ये वतती, तसं वतत नाही, नाहीतर सगळा गोंधळ होऊन बसेल काय ना काहीतरी. कारण की लय नाही, पण थोडं थोडंसं असं एक एक टाईम असं पीठ शिल्लक आहे डब्यातनी, कारण की पूर्णपणे टिप पीठ काय माझं उडत नाही घरातलं. ज्यावेळेस शिल्लक असेल एक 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 दिवसाचं दोन दिवसाचं, म्हणजे एका टायमाचं दोन टायमाचं असं शिल्लक असेल ना त्यावेळेसच मी दळणं दळून दळून आणत, म्हणजे दळणं दळून त्यांना दळण आणायला लावत असते, असं करत असते मी. तर असं आता विचारूनच तुमच्या दाजींना हे करते. तर चला आता काजळ पण माझं दिसत नसेल डोळ्यातलं, एकदम नॉर्मली आहे मी. आज लय डोक्यात असं खाजवत होतं खरा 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 काय नुसती चमडी अशी रुकी रुकी सगळी त्वचा पडली होती ह्या डोक्याची, कारण की तेल मी लावत नाही. एक साधारणपणे एक तीन चार वर्ष, हां दोन तीन वर्ष झालं असेल मी केशकिंग तेल वापरत होते. केशकिंग तेल वापरल्यानंतर मला चांगल्यापैकी रिझल्ट आला होता माझ्या केसांना. केस पण चांगली माझी वाढली होती, काळुकी आली होती माझ्या केसांना. पण दोन वर्ष होऊन गेलं मी ती तेल वापरायचं सोडून दिलेलं आहे. कधीतरी आता मध्ये एक साधारणपणे सात आठ महिन्यापूर्वी मी एक बाटली आणली होती केशकिंगची, तेवढी वापर वापरली कधी लक्ष म्हणजे ध्यानात येईल असं कधी मध्ये कधी मध्ये मी लावत होते त्याला तेल. पण आता ते संपलेलं आहे. पण मला असं वाटतं की परत ते तेल चालू करावं, कारण की इकडं इकडं अशी केस म्हणजे असं केस जायला सारखी झालेली आहे ती माझी, कोणी तर पातळ केस म्हणजे पूर्ण असं गळकी लागलेली आहे केसांना. त्यासाठी मला असं वाटतं की केशकिंग तेल पण मी परत चालू करावं, कारण मी आणि खरंच त्याचा केशकिंग तेलाचा रिझल्ट आहे बरं का चांगला, कारण की मी वापरलं होतं साधारणपणे मी दोन अडीच वर्ष ते तेल वापरलं ना, मला इतका भारी रिझल्ट आला होता. माझी इतकी दाट झार केस झाली होती ना, आणि लांब पण केस होती, लांब पण केस होती आणि दाट गुडूप केस झाली होती. पण आता काय झालं, तेल बंद केलं, केस गेली, लय केस गेले ती माझी पण. मग आता चपचपीत खोबरं तेल लावलंय जरा डोक्याला, मग लय चमडे खाजत होती डोक्यात माझी, सगळे रुकी रुकी हे पडलं होतं चमडं डोक्याचं. मग तेल लावलं जरा डोकं शांत वाटायले माझं. मग तेल लावून जरा डोकं विचारलं. काजळ लावलेलं काय आवडलं नाही माझ्या काय बहिणींना, नाही आवडत आहे. मी कुठं शोला लावलं होतं, शोला शायनिंग म्हणून नव्हतं लावलं मी, खास शायनिंगसाठी लावलं, पण शायनिंगसाठी नव्हतं लावलं मी, ते माझं डोळं लय जळजळ करत होतं त्यासाठी मी काजळाचा वापर केलेला होता. आणि हे जर प्रयोग माहिती असेल कोणा तर त्यांनी मला नक्कीच सांगावं. आणि जर आता कोणाला नावं ठेवायचे तर तुम्ही ठेवू शकता, तुमची मर्जी. चला मग बाय बाय.